मोदी सरकारच्या पीएम किसान केअरकडून शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळाला का यासाठी कॉल केला जातो. यानंतर लाभार्थींना याद्वारे मोदी सरकार व मित्रपक्षांना शेतकऱ्यांनी मतदान करावे असे देखील सांगितले जाते. परंतु अकोले तालुक्यातील एका शेतकऱ्याने पंतप्रधान मोदींना मरेल पण मतदान करणार नाही अशी धमकीच दिली व पीएम किसान योजनेची खिल्ली उडवत पोलखोल केली.
मुंबईवरून बोलत आहे.
मुंबईहून. अच्छा, बोला.
सर सर मोदी सरकार आपल्या योजनेचा तुमची सेवा करण्यास सक्षम आहे. भाजप याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. आपल्याला पीएम किसान योजनेचा लाभ भेटला आहे का?
हो, पीएम किसान योजनेचा लाभ भेटला. आता उशिरा का होईना, माझे टोटल हप्ते राहिले होते.
सर, आपल्याला जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा आतापर्यंत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. येत्या आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का?
अं, बिलकुल नाही. मोदी म्हणून मी मोदींचा नक्की फॅन होतो आहे आणि यापुढे राहील, पण पाठिंबा देण्या इतपत आहे ना, म्हणजे भाजपने शेतकरी म्हणतो बिलकुल नाही. मॅडम, तुम्हाला एका शब्दात सांगतो, प्रेमभंग जर झाला असता ना तर जीवनात दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने उजरला असतो, पण एवढा मोठा अपेक्षाभंग शेतकरी म्हणून केला यांनी की मी नोकरीची अपेक्षा नोक लाख रुपये पगार दिला तरी नोकरी न करणार पण शेती करणार असा माणूस होतो. पण स्पष्ट सांगायचं म्हणजे की दोन हजार चौदा पासून एवढा मोठा अपेक्षाभंग झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही अकोले तालुक्यामध्ये मोडतो आणि आयात केलेले जे हे उमेदवार आहेत, मग यांना जर करायचंच होतं तर आमच्यासारखे लहान कार्यकर्ते मोठे करून यांनी यांचा पक्ष वाढवायला पाहिजे होता. ही स्पष्ट भूमिका माझी एक मतदार म्हणून तुम्हाला सांगतो आणि जागृत जागृत मतदार म्हणून सांगतो तुम्हाला.
Okay sir.
आम्ही सामान्य शेतकरी आजही शेतामध्ये उन्हामध्ये तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो, मी काम करतोय, अगदी शेतामध्येच आहे, आता सुद्धा मजूर आहेत आणि आमच्या अगदी म्हणजे कपडे सुद्धा पाहिल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का वाटलंच तर?
या सर सर सांगते पडते आम्हाला.
पण ज्या दिवशी फडणवीस सरकार Maharashtra त शिंदे आणि फडणवीस जे पेशवाईच्या काळामध्ये होते, मी एक सुशिक्षित बेरोजगार म्हटलं तरी चालेल आणि सामान्य नागरिक आणि जागृत मतदार आहे. तुम्हाला स्पष्ट सांगतो, डोंगराळ भागामध्ये आमची शेती आहे टप्प्याटप्प्याची, परंतु स्पष्ट सांगायचं कारण म्हणजे पेशवाईचा अंत झाला त्यावेळेला फडणवीस आणि शिंदे सरकार म्हणजे महाजी शिंदे त्याच पद्धतीचं सरकार आता आहे आणि इंग्रजांसारखं फोडा आणि झोडा ह्याच पद्धतीची नीती हे स्पष्ट सांगायला काही हरकत नाही. एक काळ मला असं वाटायचं का फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावं, अतिशय टॅलेंटेड बुद्धिमान युवा माणूस आहे, परंतु अतिशय फसवेगिरी त्यांनी चालवली आहे आणि त्यांना करायचंच होतं तर मी म्हणतो तुमच्या आमच्या सारख्यातला सामान्य माणूस वरती घ्यायला पाहिजे होता. ठीक आहे, त्यांच्या तडजोडीचे राजकारण असेल, तडजोडीचे काही हरकत नाही, परंतु जी पद्धत आज आहे आणि मी एक मराठा म्हणून तर स्पष्ट सांगतो की आज मराठा म्हणून नाही, म्हणजे जरांगे पाटलांच्या बाबतीत जे काही त्यांनी घडवलं ते तुमच्या आमच्या म्हणजे किरकोळ म्हणून मी स्पष्ट सांगतो, मी एक मराठा माणूस आहे, हे मला अजिबात मान्य नाही.
ओके, ठीक आहे.
हा, स्पष्ट माझी भूमिका तुम्ही कोणालाही सांगू शकता.
ओके, ठीक आहे.
हो, धन्यवाद.